नुकतीच बैलगाडा क्षेत्रातून एक दुःखद बातमी समोर येते. बैलगाडा क्षेत्रातले सुप्रसिद्ध बैलगाडा मालक पंढरीशेठ फडके यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. आपल्या मिश्किल आणि आनंदी स्वभावामुळे संबंध बैलगाडा क्षेत्रात फेमस असणारे पंढरीशेठ फडके यांचा बैलगाडा क्षेत्रात लाखो चाहता आहे. एवढंच नाही तर त्यांचे अनेक बैलसुद्धा या मैदानात पळाले होते. पण आता बैलगाडा क्षेत्रात आप्पा म्हणून फेमस असणाऱ्या पंढरीशेठ फडके यांचा काल दुपारी त्यांची प्राणज्योत मावळली. मग त्यांचा हा असा अचानक मृत्यू नेमका कसा झाला, पंढरीशेठ फडके यांची संपूर्ण कारकीर्द नेमकी कशी होती, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि आपण पाहताय जनमनतक मराठी. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. बैलगाडा क्षेत्रात मुंबईचे शेठ म्हटलं की सगळ्यात पहिलं नाव आठवतं ते म्हणजे पंढरीशेठ फडके यांचं. अंगावर 3-4 किलो सोनं, कडक इस्त्रीची पांढरं शुभ्र खादीचे कपडे, डोळ्याला जो आहे तो काळा ब्रँडेड गॉगल आणि पायात कडक कोल्हापुरी चप्पल असा त्यांचा रावडी लुक अख्ख्या महाराष्ट्रात फेमस होता. त्यामुळे त्यांचे संबंध शरद क्षेत्रात क्रेज होतीच. आता या क्रेजचं कारण मी पुढे सांगतोच. ज्याला मी तुम्हाला सांगतो असे अग्री त्यांच्या भाषेतले डायलॉग अधूनमधून सोशल मीडियावरती ट्रेंड होत असतात. त्यांनी केलेले डान्ससुद्धा सोशल मीडियावर तुफान गाजले होते. पण बरेच दिवसापासून त्यांना मधुमेहाचा त्रास होता असं समजतंय. त्यानंतर मध्यंतरी त्यांच्या पायाची ही शस्त्रक्रिया करण्यात आली होती, तर त्यांच्या पायाची बोटं देखील काढण्यात आली होती. परिणामी ते गेले काही बराच काळ ते नैराश्यात देखील असल्याचं समजतंय. पण अखेर त्यांना मृत्यूनं गाठलं आणि बैलगाडा क्षेत्रातलं उत्साही व्यक्तिमत्व बैलगाडा क्षेत्रातून निघून गेलं. काल दुपारच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका झाला आणि ऑफिसमधून घरी जात असताना कारमध्ये त्यांना हा हृदयविकाराचा झटका आल्याचं समजतंय. <clears throat> आता पंढरी शेठ फडके यांच्या जाण्याने बैलगाडा क्षेत्रात आणि बैलगाडा शर्यत प्रेमींना मोठा धक्का बसलाय आणि त्यामुळे राज्यभरातील सर्व शर्यत शौकीन आणि त्यांचे चाहते हळहळ व्यक्त करतायत. तसं तर पंढरीशेठ फडके हे नवी मुंबईच्या भागातलं मोठं नाव आहे. गोल्डन मॅन म्हणून त्यांची देखील ओळख आहे. त्यांच्या अंगावर कायम 5 ते 6 किलो सोनं असायचं. सोशल मीडियावरती त्यांच्या डान्स आणि एंट्रीचे व्हिडिओज खूप व्हायरल होत होते. पनवेल तालुक्यातील विहीघर हे त्यांचं मूळ गाव. आता सध्या जरी त्यांची महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष म्हणून ओळख जरी असली तर ते एक मोठे व्यावसायिक देखील होते, ते बिल्डर होते. तसेच त्यांच्या घरातील बरेच जणांचे अनेक अनेक वेगवेगळे व्यवसाय आहेत. काही जण राजकारणात येण्यासाठी प्रयत्नसुद्धा करतायत.
पंढरीशेठ फडकेसुद्धा सुरुवातीच्या काळात शेतकरी कामगार पक्षात होते, पण त्यांनी नंतर भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या आजोबापासून त्यांच्या घरात हा बैलगाडा शर्यतीचा नाद लागला होता. आपल्या तरुण वयात ते स्वतः बैलगाडा पळवायचे आणि त्या छकड्याचं शर्यतीचं तेव्हापासून त्यांना आकर्षण होतं. त्यांनी फार आधीपासून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात शर्यतीचे कर्तृत्ववान बैल खरेदी करायला सुरुवात केली होती. आता बघा ना, बिनजोड शर्यती खेळण्यासाठी पण ते तिकडे मुंबईत खूप बैल सांभाळणं खूप गावापेक्षा खूप अवघड होतं किंवा त्या मुंबईच्या तुलनेत खूप अवघडही होतं. त्यांची जवळपास सगळी बैलं सांभाळायला पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते ड्रायव्हरांकडे द्यायचे आणि बैल शर्यतीसाठी तयार करण्याचा बदल्यात ते ड्रायव्हरांना मुंबईमधून पैसे देखील पाठवायचे. मग ड्रायव्हर आपल्या पद्धतीने त्या बैलांना घडवून, त्यांना शिकवण देऊन किंवा त्यांना घाटाच्या खालच्या हिंदकेसरी मैदानात पळवून बिनजोडसाठी तयारी करायचे. मग फडकेंना तो बैलाची खात्री पटली की ते बैलाला घेऊन मुंबईला यायचे आणि अशा प्रकारे त्यांचा हा नाद आजपर्यंत चालू होता. आजवर त्यांच्या अनेक बैलांनी महाराष्ट्रात नाव गाजवले. त्यात बादल, बंड्या, सर्जा, भिंगी, हिर्या, राजा अशा एकापेक्षा एक नामांकित बैलाचा समावेश आहे. पंढरीशेठ फडके यांचं आपल्या ड्रायव्हरही तसंच खूप प्रेम होतं. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात बरेच लोक त्यांचे फॅन आहेत आणि बरेच त्यांना ओळखणारा वर्ग आहे. म्हणूनच बैलगाड्यांचे जॅकी ते महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष यांचा प्रवास दखल घेण्यासारखा आहे. पण असं असलं तरीही पंढरीशेठ फडके हे कधीकधी आपल्या बेकायदेशीर कृत्यामुळे लोकांच्या विरोधाला बळी पडले होते. मागे सुद्धा त्यांनी अंबरनाथ येथे एका प्रसिद्ध मथुर बैलाचे मालक राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केला होता. एवढंच नाही तर पनवेल येथे मागे एका क्रिकेट सामन्यादरम्यान गोळीबार केला होता. तेव्हाही लोकांनी त्यांच्यावर खूप टीका केली होती. पण लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचला असल्यामुळे त्यांनी त्या विरोधाला महत्त्व दिलं नव्हतं. मागच्या वर्षभरापूर्वी ठाण्यातील अडवली गावचे शर्यत शौकीन राहुल पाटील आणि पंढरी शेठ फडके यांच्यात वाद झाला. त्याचं प्रत्युत्तर म्हणून पाटील यांनी देखील फडके यांच्यावरती शाब्दिक वार केले होते. त्यानंतर पुढचे 2 महिने त्यांच्यात ह्या शाब्दिक बाचाबाची सुरू राहिली. पण नंतर त्यांच्या भांडणामुळे शर्यत कायमची बंद होईल असं बैलगाडा क्षेत्रातील शर्यत शौकीन यांना वाटू लागलं आणि त्यांनी या दोघांना सांगितलं. त्यावेळी मात्र त्या काळासाठी काही काळासाठी या दोघांनी माघार घेतली, पण अजूनही त्यांच्यातला जो वाद आहे तो शांत झालेला नव्हता. यातूनच हा गोळीबार झाला होता. पुढे या प्रकरणी पंढरी सेठ फडके यांना तुरुंगात जावे लागले. ते 2 ते 3 महिन्यापूर्वी नुकतेच जेलमधून बाहेर आले होते. पण त्यांचा हा मधुमेहाचा त्रास जो वाढलेला होता, नुकतीच त्यांची शस्त्रक्रिया झाली होती, त्यामुळे त्यांना त्यांच्या पायावर देखील चालता येत नव्हतं. इकडे तिकडे नेताना त्यांना त्यांचे कार्यकर्ते त्यांना उचलून न्यायचे. पण एकूणच गडी नादीला असल्यामुळे कोणालाही मदत करणार आणि दिलखुलास त्यांचं व्यक्तिमत्व आज बैलगाडा क्षेत्रातून निघून गेले. त्यामुळं संपूर्ण बैलगाडा क्षेत्रातील शौकीनांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते.
बरं, त्याचबरोबर तुमच्या पंढरीशेठ फडकेंच्या बाबद्दल काही आठवणी असतील तर ते आमच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर जनमनतक या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.